आणि सध्या आपण नाशिकमधली दृश्य पाहतोय. बिबट्याला पकडण्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत. बिबट्या गच्चीवरून उडी मारून पलीकडे गेला अशी माहिती काही वेळापूर्वी आपल्याला मिळालेली होती आणि आता पुन्हा एकदा जाळी लावली जातीये, नेट आणलं गेलेलं आहे बिबट्याला पकडण्यासाठी आणि त्यानंतर आता त्याचं कशा पद्धतीनं त्याला पकडलं जातं, बिबट्या नेमका कुठे आहे आणि तो हाती का लागत नाहीये, तो नेमका कुठे लपून बसलाय याकडे देखील लक्ष आहे. आणखी कोणत्या नागरिकांवर बिबट्यानं हल्ला करू नये यासाठी काळजी घेणं खूप जास्त गरजेचं आहे. नागरिकांना सतर्क केलं गेलेलं आहे. आपापल्या घराच्या खिडक्या आणि दरवाजे लावून नागरिक घरामध्ये आजूबाजूच्या परिसरातले बसलेले आहेत, पण बिबट्या याच सगळ्या परिसरामध्ये सध्या फिरतोय, वावरतोय, त्यामुळे त्याला पकडणं अत्यंत महत्त्वाचं आहे, पण तेवढंच ते कठीण आहे, कारण का लोकवस्तीचा भाग आहे, दाटीवाटीचा भाग आहे आणि त्यामुळे बिबट्याला पकडण्यात अडचणी देखील निर्माण होत आहेत. ही दृश्य सध्या आपण पाहतोय. जी टीम इकडे दाखल झालेली आहे त्यांची धावपळ होतीये, पळापळ होतीये. बिबट्या नेमका कुठे लपून बसलाय त्याला शोधून काढण्याचं एक खूप मोठं आव्हान आहे आणि त्याच्या पुढचं आव्हान आहे की त्याला तिथल्या तिथे पकडणं, जेरबंद करणं. त्यासाठी हे सगळे प्रयत्न सध्या सुरू आहेत, पळापळ सुरू आहे. गेल्या पाऊण तासापेक्षा अधिक काळ झालेला आहे हा बिबट्या या परिसरात आलाय. नाशिकमधलं महात्मा नगर परिसराचा हा भाग आहे आणि या भागामध्ये बिबट्यानं काही नागरिकांवर हल्ला केलाय, नागरिक जखमी झालेले आहेत. वनविभागाच्या एका अधिकाऱ्यावर देखील बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि ते देखील जखमी झाल्याची माहिती मिळतेय. त्यामुळे आता वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून देखील पूर्ण सुरक्षा बाळगली जाते. पुन्हा बिबट्यानं कोणावर हल्ला करू नये यासाठी काळजी घेतली जाते. ही दृश्य आपण पाहतोय. बिबट्याला पकडण्यासाठी, त्याला जेरबंद करण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
त्या या ठिकाणी सध्या असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आता वन विभागाकडून या गेटला जाळी लावली जाते. बिबट्या काही वेळापूर्वी याच ठिकाणी जे सीसीटीव्ही दृश्य आपण बिबट्याची दाखवतोय,
अत्यंत दाटीवाटीचा परिसर आहे, छोटी मोठी घरं आहेत या भागामध्ये आणि त्यामुळे एका घराच्या गच्चीवरून दुसऱ्या गच्चीवर जाणं या बिबट्याला सहज सोपं आहे. डार्ट मारण्यासाठी सुद्धा गन आणली गेलेली आहे आणि बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठी प्रयत्न केले जातील. रेस्क्यू टीम देखील पोहोचलेली आहे.
बिबट्या जो आहे तो या ठिकाणाहून पुन्हा दुसऱ्या ठिकाणी पळालेला आहे आणि आता त्या ठिकाणी
तर याच भागात कुठेतरी बिबट्या लपल्याची शक्यता वर्तवली जाते, कारण का रेस्क्यू टीम देखील पोहोचलेली आहे. डार्ट मारला जाईल आणि बिबट्याला बेशुद्ध केलं जाईल आणि त्यानंतर त्याला पकडलं जाईल. पण या सगळ्यामध्ये बिबट्या नेमका कुठे आहे हे अजूनही स्पष्ट दिसत नाहीये. आजूबाजूला दाटीवाटीचा भाग आहे, घरं जवळजवळ आहेत, छोटी मोठी घरं आहेत, त्यामुळे एका घराच्या गच्चीवरून दुसऱ्या गच्चीवर जाणं सहज सोपं आहे. झाडं सुद्धा आहेत, त्यामुळे या झाडाच्या फांद्यांवर सुद्धा बिबट्या असू शकतो. सध्या आपण दृश्य पाहतोय, या बिबट्याला डार्ट मारण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.